nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामध्ये येणाऱ्या टुणकी ह्या गावामध्ये काल 140 गाव पाणी पुरवठा योजनेतून बांधण्यात आलेल्या टाकीमध्ये कोणी अज्ञात व्यक्तीने शौच केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सदर पाण्याच्या टाकीच्या माध्यमातून 7 ते 8 गावांना नियमित पाणी पुरवठा केला जातो आणि या टाकीमध्ये अज्ञात व्यक्तीने ही कृती केल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होताना दिसत आहे. टुणकी येथील पाण्याची टाकी ही ग्रामपंचायतीची नसून 140 गाव जीवन प्राधिकरण विभागाची आहे. या परिसरातील अनेक गावांना या टाकीतून पाणी पुरवठा केला जातो. मात्र काल सकाळी या पाण्याच्या टाकीमध्ये अज्ञात शौच केल्याचा प्रकार उघडकीस आला. यामुळे गावात एकच खळबळ उडाली. सरपंचांसह ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पोहोचून टाकीतील शौच साफ करण्यासाठी आदेशित केले असून येत्या 2 दिवसात या गावाचा पाणी पुरवठा बंद केला जाणार आहे. विगन संतोषी प्रवृत्तीच्या माणसाने पिण्याच्या पाण्याच्या टाकीत हे दुष्कृत्य करणे अमानवीय असल्याने अशा वाईट प्रवृत्तीच्या व्यक्तीविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी या निमित्ताने करण्यात येत आहे.
आमच्या गावामध्ये 5-6 गावाला पाणीपुरवठा करणारी 140 गाव योजनेची एक पाण्याची टाकी आहे की ज्याला MBR म्हणतात. त्या ठिकाणून 5-6 गावांना पाणीपुरवठा होत असतो. काल नागरिकांकडून तिथं समजलं की बा कोणीतरी त्या ठिकाणी घाण करत आहे. तर तसेच ग्रामपंचायतला समजल्याबरोबर माजी सरपंच जीवन लोणकर यांच्यासह ग्रामपंचायतचे पदाधिकारी व कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी तो प्रकार पाहिला. तात्काळ त्यांनी आणि सरपंचाने ते जे ग्रामपंचायत आपल्या 140 गावचे जे कर्मचारी आहेत त्यांना त्या ठिकाणी तात्काळ बोलवून त्या ठिकाणी म्हणजे पाण्याच्या टाकीवर जे घाण केलेली होती ती घाण सफा करण्यास त्यांनी सांगितले. त्या ठिकाणी त्यांनी ते स्वच्छ केलं. तरी पण 1-2 दिवस पाणीपुरवठा बंद करण्याचा आम्ही ठरवलेला आहे. ग्रामपंचायतची जी स्वतंत्र पाणीपुरवठा करण्याची जी पाण्याची टाकी आहे ती वेगळी आहे आणि ती टाकी स्वच्छ आहे.
माझं नाव श्रीधर मुरलीधर चोरे, पाणी पुरवठा कर्मचारी, टुणकी. मला माजी सरपंच यांचा फोन आला की बा टाकीवर गंदगी आहे. मी तेव्हा आलो आणि ते टाकीचं पाणी गंदगी सफा केली आणि पाणी पुरवठा बंद केलेला आहे. आम्ही टाकी सफा केल्यानंतर 1-2 दिवसानंतर पाणी पुरवठा सुरळीत स्वच्छ चांगला चालू करू.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.